नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, ब्लाऊजचे आपले शोल्डर उतरतात, तर शोल्डर कसे जोडले पाहिजे, तर आजच्या व्हिडिओमध्ये शोल्डर कसे जोडायचे तर सविस्तर अशी ब्लाऊज शिलाई. तर बघा, शोल्डर जोडताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर सगळ्यात अगोदर आपण ह्या साईडनं बरोबर अर्धा इंच मोजून घ्यायचा आहे आणि ह्या साईडनं आपल्याला 0.75 इंच मोजून घ्यायचं आहे आणि तिरशी शिलाई काढून घ्यायची आहे. बघा, अशी तिरशी शिलाई आपल्याला काढून घ्यायची आहे. याच्यानं काय होतं, आपले शोल्डर असे बरोबर असे राहतात आणि शोल्डर पण उतरत नाही. तर बघा, दोन्ही साईडनं आपल्याला तसं सेम जोडून घ्यायचे सारखे. बघा, ह्या साईडनं किती घ्यायचं आहे, 0.75 इंच घ्यायचा आहे आणि ह्या साईडनं आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. तर आपल्याला बघा 0.75 इंच घेतलं, ह्या साईडनं अर्धा इंच घेतलं आणि अशी तिरशी रेषा शोल्डरवर अशी तिरशी रेषा ओढून घ्यायची आहे. तर बरोबर आपले शोल्डर राहतात ना, गळा पण उतरत नाही आणि बरोबर व्यवस्थित असं म्हणजे शोल्डर राहतो. तर आपल्याला याच्यावर डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, आता आपण डबल शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा, पायपिंग आपण मी पायपिंग पट्टी तयार करून घेतलेली आहे. थोडा भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथून पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे. बरोबर काटोकाट आपल्याला पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे. पायपिंग पट्टी जोडताना काळजी घ्यायची आहे की घाई गडबडीनं आपल्याला पायपिंग पट्टी जोडायची नाही आहे. अतिशय आरामात आपल्याला पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे. न खिचता, म्हणजे न आपल्याला खिचता पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा, पायपिंग करताना आपल्याला कापड बरोबर असं म्हणजे न इकडे तिकडे असे ताण न देता आपल्याला बरोबर अशी शिलाई करून घ्यायची आहे. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक नाही केले असेल तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही, कसा वाटला नक्की सांगा. तर बघा, आता आपल्याला इथं थोडा भाग जॉईन करावा लागत आहे. तर इथून आपल्याला ती कसं अशी म्हणजे पंच आलेली पट्टी कट करून घ्यायची आणि थोडी शिलाई करून घ्यायची आहे. आता हीच पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघा, अशीच पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे.
थोडा भाग फोल्ड करून त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला मागं पुढं झालेला भाग कट करून घ्यायचा आणि तिरकी कातर लावून घ्यायची आहे. तिरकी कातर लावल्याने काय होतो, गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येते आणि पायपिंग पण व्यवस्थित अशी बनते. बस आपल्याला आता थोडा भाग असा म्हणजे पायपिंग करण्यासाठी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा आता पायपिंग झालेली आहे, खूप छान अशी पायपिंग आलेली आहे, पूर्ण गोल अशी पायपिंग आलेली आहे. किती छान अशी पायपिंग दिसत आहे. मागचा गळा गोल तयार करून घेतलेला आहे. तर बघा खूप छान असा डीप गळा गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला इथून बाई जोडून घ्यायची आहे. तर बघा आपण हा कट केलेला भाग आहे तो बरोबर शोल्डरवर जोडून घ्यायचा आहे आणि शिलाई करून घ्यायचा आहे. म्हणजे दोनही साईडनं आपल्याला कापड कमी जाणार नाही. जर आपण शोल्डरवरून बरोबर जोडून घेतलं तर इकडे तिकडे होत नाही. तर शोल्डरवरून आपल्याला बाई जोडून घ्यायची आहे. बघा तर बाई जोडून झालेली आहे, किती साफ अशी शिलाई आलेली आहे, खूप छान अशी शिलाई आलेली आहे. ह्या साईडनं पण आपल्याला बरोबर सेम कट करून घ्यायची आणि तशीच बाई जोडून घ्यायची आहे, जो भाग आपण कट केलेला आहे. तर बघा बोलता बोलता बाई पण जोडून झालेली आहे. आता आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. सिंगल शिलाई लावली आहे तर आपण डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. तर जेवढी आपल्या ब्लाऊजची कंबर असेल तेवढी आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि शिलाई मार्जिन करून घ्यायचं आहे. ह्या साईडनं पण आपल्याला तसंच मोजून घ्यायचं आहे.
आता बघा इथून आपल्याला बाहेरच्या साईडनं म्हणजे अंदरच्या साईडनं नाही, बाहेरच्या साईडनं आपल्याला शिलाई करून घ्यायचे. जे शिलाई केलेली असते ते पूर्ण पॅक होऊन जाते. तर बघा दोन्ही भाग आपले सेम आलेले आहेत, कुठून पण म्हणजे कमी जास्त पडत नाही आहे. जर कमी जास्त पडलं तर आपण शिलाई करून घेऊ शकतो, असं काही टेन्शन घेण्यासारखं काही आहे नाही. तर हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि आता बघा आपल्याला ह्या साईडनं आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर दंड कितीचा आहे आपला, तर दंड मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून आणि डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला बगल मोजून घ्यायचं आहे. तर बगल येत आहे 7 इंच, तर आपल्याला 7 इंच इथून शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर छातीचा भाग चौथा जेवढा येत असेल तेवढा बरोबर आपला परफेक्ट येऊन जातो. तर आपल्याला तिथून शिलाई करून घ्यायची आहे. बघा अशी. आता आपल्याला कमरेचा भाग आपण मोजलेला आहे, मार्जिन पण केलेली आहे, त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर अशी परफेक्ट अशी फिटिंग होतो, कुठं इकडे तिकडे नाही होत. आता शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्राच्या आपल्याला 2-3 शिलाया करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने काय होतो की माझी नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्याकडे येते आणि असेच कटोरी ब्लाऊज नवीन नवीन प्रकारचे मी तुमच्यासाठीच व्हिडिओ घेऊन येते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर बघा ह्या साईडनं आपण फिटिंग केली आहे, तशीच ह्या साईडनं पण आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर दंड आपल्याला मोजून घ्यायचे आणि आखरीच्या शिलाईवरून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बघा इथून सानी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा हा भाग आपल्याला एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला आतल्या बाजूने शिलाई करून घ्यायचा आहे. बघा ह्या साईडने उलट्या साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे फिटिंग करून घ्यायची आहे. तर आपण मार्जिन केलेली आहे त्या ठिकाणून आपल्याला शिलाई करून घ्यायची आणि इथून आपल्याला बगल मोजून घ्यायची आहे. म्हणून बगलाचा भाग किती आहे तर आपण इथं मार्जिन केली आहे त्या ठिकाणावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इथं दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर दंड कितीचा आहे तर आपला ब्लाऊजनुसार आपण मोजू शकतो. तर इथं दंड आपल्याला मोजून घ्यायचा आहे.
आता आपल्याला एक्स्ट्राच्या 2 शिलाया शिलाई मार्जिनसाठी करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर आता आपला ब्लाऊज शिवून पूर्ण तयार झालेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. तर बघा पूर्ण असं परफेक्ट कटोरी पण तयार झाली आणि फिटिंग पण तयार झालेली आहे. कुठंही अशी प्लेट न पडता ब्लाऊज तयार झालेला आहे. खूप साफ अशी फिनिशिंग आलेली आहे. बघा मागचा गळा गोल मस्त असा आलेला आहे. ओके, ठीक आहे, बाय. श्री स्वामी समर्थ.